कोल्हापूर महाविकास आघाडीकडून काँग्रेस पक्षाकडून छत्रपती शाहू महाराज यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. तसा प्रचारही त्यांनी सुरू केला. याआधी या जागेवर उद्धव ठाकरेंची शिवसेना दावा करत होती. मात्र उद्धव ठाकरेंनी एक पाऊल मागे टाकत कोल्हापूरची जागा काँग्रेसला देत छत्रपती शाहू महाराजांना एकमताने पाठिंबा दिला होता. त्यातच उद्धव ठाकरेंनी छत्रपती शाहू महाराज यांची भेट घेत आता प्रचारासोबत विजय सभेलाही कोल्हापुरात येऊ असं म्हणत शाहू महाराज यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलाय. संभाजीराजे छत्रपती, मालोजीराजे छत्रपती यांच्यानंतर आता छत्रपती शाहू महाराज निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेले, आजपर्यंत कोणत्याही राजकीय पक्षाबाबत कोणतीही टीका टिप्पणी केली नाही किंवा एकाही राजकीय पक्षाचा प्रचार केला नाही, त्यामुळे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाची ही निवडणूक कोल्हापूर तसेच महाराष्ट्रासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. छत्रपती शाहू महाराज यांच्या विरोधात महायुतीने अजून कोणताही उमेदवार निश्चित केलेला नाहीये. काही दिवसांपूर्वी महायुतीमधील घटक पक्षातील काही नेत्यांनी महाराजांच्या उमेदवारीला नकार दर्शविला होता. तरीही लोकसभा रिंगणातून शाहू महाराजांनी माघार न घेता विरोधी पक्षाला आव्हान दिले. यात शाहू महाराजांचे प्लस पॉईंट बघता राजकीय पार्श्वभूमी नसल्यामुळे विरोधक उमेदवाराला प्रचार करताना कोणत्या मुद्द्यावरूनच प्रचार करायचा हे ठरवणं अवघड जाणार आहे. तसं पाहायला गेलं तर कोल्हापूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो. आमदार सतेज पाटील हे या जागेसाठी आग्रह होते. त्यातच उद्धव ठाकरेंनी शाहू महाराज यांची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे या निवडणुकीत आमदार पी एन पाटील, आमदार जयश्री जाधव, आमदार ऋतुराज पाटील याशिवाय त्यांचे सुपुत्र संभाजीराजे छत्रपती व मालोजीराजे छत्रपती यांचं कणखर पाठबळ मिळणार आहेच. तर सतेज पाटील यांचं खमकं नेतृत्व त्यांच्या पाठीशी असणार आहे. त्यामुळे शाहू महाराजांना ही निवडणूक आणखीनच सोयीस्कर होणार आहे. सतेज पाटील ज्या उमेदवाराला उभे करतात त्या उमेदवाराच्या पूर्ण ताकदीनिशी मागे राहून विजय मिळवतातच. हा आजवरचा कोल्हापूरचा इतिहास आहे. याचं उदाहरण म्हणजे मागील लोकसभा निवडणुकीत आमचं ठरलंय ही टॅगलाईन घेत संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय होत संजय मंडलिक यांना निवडून आणलं होतं. शिक्षण मतदारसंघाच्या निवडणुकीत आमदार जयंत आसगावकर यांना निवडून आणलं, तर उत्तर विधानसभा पोटनिवडणुकीत आमदार जयश्री जाधव तर दक्षिणेतून आमदार ऋतुराज पाटील यांना मातब्बर नेत्यांच्या विरोधात निवडून आणलं. त्यामुळे या निवडणुकीत देखील कोल्हापूर लोकसभा आपल्याकडे राहावी यासाठी नक्कीच प्रयत्न केले जाणार आहेत. यासोबतच शरद पवार गट व शिवसेना ठाकरे गटाच्या कट्टर कार्यकर्त्यांचा भक्कम पाठिंबा देखील शाहू महाराजांना मिळणार आहे. अजून एक दुसरा मुद्दा म्हणजे शाहू महाराजांची उमेदवार अधिकृतरित्या निश्चित झाली आहे. त्यामुळे महायुतीला आता मात्र कडवी टक्कर मिळणार आहे. कारण शाहू महाराज छत्रपती कोणत्याही एका राजकीय व्यासपीठावर नसले तरी कोल्हापुरात सर्व राजकीय पक्ष संघटना त्यांच्यात त्यांचं एक वेगळं स्थान आहे.
जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलून धरलाय. याबाबतही छत्रपती शाहू महाराजांनी अंतरवालीला जाऊन भेट घेतली होती. याशिवाय शिरोली पुलाजवळ स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आठ तास पुणे बेंगलोर महामार्ग रोखून रास्ता रोको केला होता. यावेळी सुद्धा शाहू महाराजांनी पुढाकार घेत तोडगा काढला होता. तसंच राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा लाभल्यामुळे हे विचार जपण्यासाठी कोल्हापुरातील जनता सुद्धा छत्रपती शाहू महाराजांचा विचार करतील असं वाटते. महायुती एक दोन दिवसात आपली भूमिका स्पष्ट करेल. एकतर महायुतीने छत्रपती शाहू महाराजांच्या विरोधात उमेदवार दिला तर महायुतीला चांगलीच कंबर कसावी लागणार हे मात्र नक्की आहे. अन्यथा महायुतीने जर कोल्हापूरवरील दावा सोडला तर सतेज पाटील यांच्या म्हणण्यानुसार शाहू महाराजांना बिनविरोध देखील निवडून आणू शकते. त्यामुळे जर महायुतीने उमेदवार दिलाच तर शाहू महाराजांना टक्कर देणारा उमेदवार निवडावा लागणार आहे हे मात्र नक्की. MAZA MAHARASHTRA Kolhapur.